असा कबशीवर शिक्का ते कबशीवर पण आहे तसं मग. अहो, त्याच्यावर शिक्काच नाही साहेब. अहो कबशीवर, अहो शिक्काच दिसत नाही साहेब त्याच्यावर दोन्ही पण.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ही चुरशीची होत असताना सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची मतमोजणी जी आहे ती सध्या पार पडत आहे. आपण जर पाहत असाल तर कर्मयोगी आप्पासाहेब गाडादे मंगल कार्यालय या ठिकाणी मतमोजणी पाहत आहे, आ, प- पार पडत आहे. आपण जर पाहत असाल तर अ, सचिन कल्याणशेट्टी पॅनलच्या वतीनं आताच एक ऑब्जेक्शन जे आहे ते घेण्यात आलेलं आहे. उमेश भगत यांनी आताच अ, नारळ जो शिक्का होता तो शिक्का दिसत नाही म्हणून असं ऑब्जेक्शन जे आहे ते आताच घेतलेलं आहे. आपण जर पाहत असाल तर या ठिकाणी त्यांच्यामध्ये आणि निवडणूक अधिकारी यांच्यामध्ये आताच बोलणं झालं. निवडणूक अधिकाऱ्यांनी निर्णय जो आहे तो देतो असं सांगितलं, पण आपण जर पाहत असाल तर अ, प्रथमच या ठिकाणी अ, आक्षेप अ, त्या निवडणुकीच्या मतमोजणीवर जे प्रथमतः जे आहे ते आक्षेप घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. सचिन कल्याणशेट्टी गटाकडून हे आक्षेप जे आहे ते या ठिकाणी घेतलेला आहे. अ, अवघ्या काही मिनिटातच या ठिकाणी पहिली मतमोजणी जी आहे ती पार पडणार आहे आणि पहिली निकाल अ, मतमोजणीचा निकाल आहे तो आपल्याला लवकरच कळणार आहे. राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण अ, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण या ठिकाणी दाखवत आहोत. आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर सबस्क्राईब करा. राजनिती न्यूज चॅनलसाठी विद्या ताकेरे, सोलापूर.